नमस्कार, रुचिरा रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज मी मच्छी fry बनवणार आहे. त्यासाठी मी मच्छी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. मसाला लावण्यासाठी मी मसाला तयार करत आहे. त्यासाठी मी 1 चम्मच धना पावडर घेत आहे, 1 चम्मच मच्छी fry मसाला घेत आहे. हा मसाला मार्केटमध्ये सहज भेटतो. 1 चम्मच काळे तिखट घेतले आहे, तुम्ही लाल चटणीही घेऊ शकता. 1 चम्मच लसूण अद्रक पेस्ट, 1 चम्मच हळद, चवीनुसार मीठ. मसाला आता मी चांगला असा मिक्स करत आहे. मसाला माशाला चिटकण्यासाठी मी यामध्ये थोडेसे पाणी ओतत आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. अशा प्रकारे मिश्रण बनवलेले आहे. आता मी ह्या माशाला लावून घेत आहे. साईडनेही लावायचे आहे. मसाल्यामध्ये थोडेसे लिंबू पिळून घ्यायचे आहे. अशा प्रकारे मी सर्व माशांना मसाला लावून घेत आहे. आता माशाला लावण्यासाठी मी 2 चमचे गरा घेतला आहे. त्यामध्ये थोडीशी मिरची पावडर टाकत आहे आणि थोडेसे मीठ चांगले मिक्स करून घ्यायचे आहे.
मसाला लावलेले माशाचे तुकडे आता या रव्यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे. रवा पूर्णपणे सर्व बाजूनी चिटकवायचा आहे, तो सहज चिटकतो असा मी सर्व माशाच्या तुकड्यासनी रवा चिटकवून घेत आहे. सर्व माशाच्या तुकड्यासनी मी रवा लावलेला आहे. आता 10 ते 15 मिनिटं मुरण्यासाठी झाकून ठेवायचे आहे. मासे fry करण्यासाठी मी मातीचा तवा घेत. मासे fry करण्यासाठी मी 1 चमच बटर टाकलेला आहे. बटर या तव्यावर पसरवायचे आहे. सारण लावलेले माशाचे तुकडे अलगद असे ठेवायचे आहेत. कमी गॅसवर 5 मिनिट असेच राहून द्यायचे. 5 मिनिटांनंतर याची पलटी करायची. माशाची पलटी करून घेतली आहे. मासे fry झाले आहेत. वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. अशा प्रकारे मच्छी fry अवश्य एकदा करून पहा. खायलाही खूप छान लागते आणि दिसायलाही सुंदर दिसते. रेसिपी आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.